नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता उन्हाचा पारा खूप वाढलेला आहे आणि दिवसेंदिवस आता उन्हाचं प्रमाण वाढणारच आहे. तर त्याच्यामुळं शेळ्यांची उन्हाळ्यामध्ये कोणकोणती काळजी घ्यावी याच्यावरती आपला आजचा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ खूप चांगला होणार आहे मित्रांनो, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. थोडक्यात आपण आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला उन्हाळ्यामध्ये काय काय काळजी घ्यायची त्याविषयी माहिती देणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम शेळ्यांची काळजी जर घ्यायची असली उन्हाळ्यामध्ये तर सर्वप्रथम म्हणजे पाण्याची काळजी जास्त घ्यावी लागते. तर पाण्याची काळजी कशी घ्यावी लागते तुम्हाला सांगायचं म्हणजे की पाणी शेळ्यांना उन्हाळ्यामध्ये कसं असतं, आपण एखाद्या हौदामध्ये पाणी जर पाजत असलो तर ते पाणी गरम नाही पाहिजे जास्त, आणि जास्त करून शेळ्यांना ताजं पाणी पाजलेलं चांगलं राहील. उन्हाळ्यामध्ये थंड पाणी पाहिजे, जास्त गरम पाणी जर असलं आणि तुमच्या शेळ्या जर गाभण असतील तर शेळी गाभणण्याची शक्यता जास्त असते, कारण की टेम्परेचर खूप वाढलेलं असतं आणि त्याच्यामध्ये वरून एवढं ऊन असलं आणि जर तुम्ही त्यांना जर गरम पाणी पाजण्यात आलं तर वरचं टेम्परेचर आणि शरीरात जे पाणी जातं आहे त्याचं टेम्परेचर ह्या दोन्ही मिळून जर शेळी जर गाभण असेल तर तिचा गाभणण्याची शक्यता म्हणजे 90% असतीच आणि गाभडतेच. हे बरेच काही अनुभव बऱ्याच जणाला आलेले आहेत, त्याच्यामुळं ती काळजी घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर उन्हाळ्यामध्ये जास्त त्यांचं चारण्याचं नियोजन पण जसं तुम्ही हमेशा चारताय तसं नियोजन नाही पाहिजे, त्याच्यामुळं चारण्याचे नियोजन पण चेंज करावं लागणार उन्हाळ्यामध्ये तुम्हाला. एक तर सकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत आणि दुपारून 5, 4:30, 4, 4च्या समोर समजा 4 ते 6 वाजेपर्यंत असं शिराळाचं चारणं शेळ्यांना खूप चांगल्या पद्धतीचं असतं. कारण की काय होतं मित्रांनो, मधल्या याच्यामध्ये 11 वाजल्यापासून तर 4 वाजेपर्यंत खूप उन्हाचं टेम्परेचर वाढलेलं असतं. अशा उन्हामध्ये शेळ्या चरत पण नाही आणि माझ्या हिशोबानं चारू पण नाही, कारण की काय होतं, गाभण शेळ्या असतात त्या उन्हामध्ये थांबतच नाही जास्त करून. पण जरी असलं तर ते चारणं योग्य नाही, कारण शेळ्यांना काय होतं ते उन्हाचं चटक्यापासून याच्यापासून गाभण शेळ्यांना, खाली शेळ्यांना काही नाही पण गाभण शेळ्यांना जास्त इफेक्ट असतो. त्याच्यापासून त्यांना एक तर उन्हाळ्या पण लागता येते, संडाचं पण प्रमाण काही बिघडतं आहे बरं का गरमाटामुळं, त्याच्यामुळं जास्त करून त्याचे पण तुम्ही टाईम चेंज करा.
तर मित्रांनो, पाण्याचं आणि हे जर केलं तुम्ही तर दुसरं काही अडचण शेळ्यांना येत नाही. कारण की कसं असतं, शेळी आता उन्हाळ्यामध्ये जास्त फिरते, इकून तिकून चारा आणि पाणी जास्त वेळ दाखवा तुम्ही. जसं आपण पावसाळ्या हिवाळ्यामध्ये 2 वेळेस पाणी दाखवतो, तर इथं जवळपास 3-4 वेळेस शेळ्या पाणी पितात. कारण की कसं आहे, गरमीचे प्रमाण जास्त असतं आणि त्याच्यामुळं ते वेळोवेळी ताणतात आणि पाणी पित आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला पाणी पण जास्त दाखवणं गरजेचं आहे शेळ्यांना. तर अशा पद्धतीनं तुम्ही शेळ्यांचं नियोजन करू शकता. पाणी जास्तीत जास्त शेळ्यांनी पिलं पाहिजे. कारण की काय होतं, पाणी जर जास्त पिलं, त्यांच्या पोटामध्ये पाणी जर जास्त असलं तर शेळ्या गाभणण्याची शक्यता खूप कमी असते. सगळं हे शेळ्यांचं पाण्यावरतीच असतं. गाभणण्याचं प्रमाण जर जास्त असेल तर ते पाण्यावाचून, पाणी जर कमी पिली शेळी तर गाभणण्याची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळे शेळ्यांना वेळोवेळी पाणी दाखवा आणि चांगली काळजी घ्या. तुमची पण उन्हाच्या टेम्परेचरमध्ये काळजी घ्या स्वतः आणि शेळ्यांची पण काळजी घ्या मित्रांनो, आपल्या कुटुंबाची पण काळजी घ्या. तर चला, व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.